नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण डिंकवडा पाहिला जन्माष्टमीनिमित्त. आता उद्या गोपालकाला निमित्त आपण गोपालकाला पाहूया. तर त्यासाठी इथं मी काय काय साहित्य घेतले, दही घेतले अर्धी वाटी, नंतर आपले चुरमुरे घेतले जे लक्ष्मीपूजनला असतात का ते साळीचे चुरमुरे, ते ज्वारीच्या लाह्या, हे साधे चुरमुरे आणि हे ना आपले पोहे, कांदा पोहे करतो ना ते पोहे. नंतर भिजवलेली हरभऱ्याची डाळ ती दिवसभर पाण्यात ठेवली होती. परत डाळ व मीठ चवीनुसार, शेंगदाणे, कोथिंबीर, साखर, ओलं खोबरं, हिरव्या मिरचीचे तुकडे, लोणी आणि हे ना लिंबाचं लोणचं घेतले. आंबट गोड लोणचं असतं का लिंबाचं, ते घेतले गोपालकाल्यामध्ये टाकायला. आता हे सर्व साहित्य मी एकत्र करते. तर उद्या आज जन्माष्टमी आणि उद्याच्याला गोपालकाला करतात. तर मग उद्या ना गोपालकाल्याला असा गोपालकाला केला जातो स तर तो कसा करायचा हे तुम्हाला माहिती असेल नसेल म्हणून ज्या मैत्रिणींना माहिती नाही त्यांच्यासाठी मी हा करून दाखवत आहे. आणि खरं सांगते, हे ना एकत्र केल्यानंतर खायला इतकं छान लागतं ना, खूप चव येते याला, मस्त लागते एकदम. तुम्ही नक्की करून पहा, तुम्ही जरी आधी कधी केलं नसेल तर. तर असं म्हणतात की श्रीकृष्ण ज्यावेळेस गाई चारायला सोंगड्याबरोबर जात होता त्यावेळेस प्रत्येकाची आणलेली शिदोरी तो एकत्र करीत, म्हणजे डबे आजच्या भाषेत म्हणायचं तर टिफिन मुलांच्या भाषेत एकत्र करायचा आणि त्याच्या हा असा काला बनवायचा हाताने आणि तो सर्वांना एक द्यायचा. ते खूप चविष्ट असायचं. मग कुणी काही आणायचं, कुणी शेंगदाणे, कुणी डाळी, कुणी लाह्या, कुणी दही, लोणी, ताक, फळं आणायचे कुणी, मग जे साहित्य असेल ते सर्व साहित्य तो एकत्र करून आपल्या सोंगड्याबरोबर वाटून खात असे. त्याला खूप छान चव येत असे. म्हणून तीच तशीच परंपरा आज तायकत आपण पाळत आहोत. जन्माष्टमी झाली की लगेच दुसऱ्या दिवशी आपण असा गोपालकाला करतो. तर माझ्या लहानपणी माझी आजी मंदिरात गेली ना की असा गोपालकाला तो प्रसाद घेऊन यायची लाह्याचा, तो तो खूप खायला छान चविष्ट लागायचा. तर तुम्हाला माहिती व्हावं म्हणून मी दाखवला आहे. जर तुम्हाला माझा हा गोपालकाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण असा प्रकारे हा गोपालकाला उद्यासाठी नक्की करून पहा. आणि गोपाल कृष्णाचा प्रसाद आणि त्याच्यावर तुळशीचं पान ते तर झालंच पाहिजे. आणि वरून थोडंसं लोणी ठेवलं, खूप छान दिसत आहे आणि टेस्ट पण इतकी छान येते ना, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडला असेल तर व्हिडिओ तर क कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही इतर मैत्रिणीला पण तुमच्या शेअर करा आणि उद्यासाठी नक्की करून पहा.